चटपटीत आपण कैरी करतोय. कैरी मी कापून घेतलेले आहे, जसे लांब लांब याचे तुकडे केलेले आहेत. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकूया, थोडंसं तेल टाकायचं. तेल गरम झालंय, राई टाकूया, जिरं टाकूया, हिंग टाकूया, मसाला टाकूया, हळद टाकूया आणि कैरी टाकूया. एक चमचा एवढं पाणी टाकूया. मीठ टाकूया याच्यात, चवीनुसार मीठ टाकूया. एक चमचा एवढी मी गुळाची पावडर टाकते. मस्त हलवून घेऊया. 2 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवूया. झाकण काढून बघूया, हलवून घेऊया. 1 मिनिटासाठी झाकण ठेवूया. 1 मिनिट झालाय, झाकण काढून बघूया. मस्त चटपटीत आपली कैरी झालेली आहे. गॅस बंद करते आणि काढून घेते. चटपटीत कैरी आपली तयार झालेली आहे. छान लागते, करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.